सोलापूर शहर भाजपची जम्बो कार्यकारिणी नुकतीच शहराध्यक्ष rohini tadwalkar यांनी जाहीर केली. मात्र या नव्या कार्यकारिणीतून एक धक्कादायक वळण पाहायला मिळालं आहे. शहर उत्तरचे आमदार vijay kumar deshmukh यांचे खंदे समर्थक असलेले anant jadhav यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती, परंतु अवघ्या काही तासातच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. anant jadhav यांनी आपल्या राजीनाम्याबाबत एक पत्र प्रसिद्ध केलं आहे. यात त्यांनी मी माझ्या वैयक्तिक कारणास्तव नव्याने जाहीर झालेल्या शहर जिल्हा कार्यकारिणीमधील शहर उपाध्यक्ष या पदाचा राजीनामा देत आहे. मात्र मी माननीय आमदार vijay kumar deshmukh यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहणार असल्याचं म्हटलं आहे. जाधव यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर देशमुख गटात नाराजीचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवरच जाधव यांनी राजीनामा दिल्याची शक्यता व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेवरून सोलापूर भाजपमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे.